या ठिकाणी माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की काल परवा आपण 80-85 लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यातले 95% लोक हे मारकडवाडीच्या बाहेरचे होते, गावातलं कुणी नव्हतं. हे गाव भाजपच्या सोबतचं गाव आहे, या गावाचा डीएनए भाजपचा आहे. आता असं झालंय, गोपी शेठ तुमच्या सोबत विधान परिषदेत असणारे, त्यांनी कपडे शिवून ठेवले होते, पुण्यातल्या एका टेलरकडे जॅकेट शिवून ठेवलं होतं. आता मी मंत्री होईल, आता मी पालकमंत्री होईल, पण जसा निकाल लागला तसं एकदम काळवंडलंय काळवंडलंय. या ठिकाणी आपल्याला निश्चित सांगतो की माळशिरस तालुका संघर्ष करणार आहे. या ठिकाणी या मोहिते पाटलाने जे जे वाटोळ या तालुक्याचं केलंय, या ठिकाणी शिवरत्न कन्स्ट्रक्शन कंपनी माळशिरस पिलीव रस्त्याला 24 कोटी रुपये ह्या राम सातपुतेने टाकले आणि या मोहिते पाटलांनी त्या रस्त्याचं काम घेतलं, या ठिकाणी लुबाडायचं काम केलं. माळशिरस तालुक्यातल्या जनतेचं या ठिकाणी गोचिडा सारखं रक्त प्यायचं काम जर कुणी केलं असेल तर या मोहिते पाटलाने केलंय. येत्या काळामध्ये आम्ही थांबणार नाही, लढणार आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील एका ठिकाणी म्हणले की राम सातपुतेने घर विकलं कुणाला तरी मगरला. मी या ठिकाणी सांगतो, धैर्यशील मोहिते पाटील राम सातपुतेचं घर विकत घेणारी अवलाद अजून जन्माला यायची आहे. राम सातपुते हा लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाहीये. मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो, अकलूज नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भाजपचा असेल, भाजपचा. या ठिकाणी लिहून देतो, शेतकऱ्याला लुटणारा शंकर सहकारी साखर कारखाना याच्यावरती काही झालं तर पुढच्या 6-7 महिन्यामध्ये प्रशासक बसवल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच त्या ठिकाणी चरायचं कुरण समजणारा यशवंत कारखाना जो या ठिकाणी यशवंत नगरचा कारखाना आहे, त्या कारखान्यावर सुद्धा भविष्यात चौकशी लावू. या माळशिरस तालुक्यामध्ये जी लुटमार केली, माळशिरस तालुक्यातल्या गोर गरीब सामान्य शेतकरी वंचित घटकाचे पैसे ज्या सुमित्रा बँकेत ठेवले, परवा दिवशी मला गणपा तात्या वाघमोडे भेटले, तात्यांबद्दल फार आदर आहे, वर्षानुवर्षे त्यांच्या घराशी निष्ठा ठेवली, परंतु गणपा तात्या वाघमोडेच्या डोळ्यातून जे पाणी येत आहे त्या सुमित्रा पतसंस्थेमध्ये स्वतःची जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या जयसिंह मोहिते पाटलांनी गणपा तात्या वाघमोडेवर आणली. आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो, तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं, व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं, हे बंद करा. राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही. राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे, असाच आलेला नाहीये. चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे. त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही. आमच्या कार्यकर्त्याला मारलं, कार्यकर्त्याला जर त्या ठिकाणी धमक्या दिल्या, आम्ही धमकी देणारा नाही, तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू, भर चौकात. हे या ठिकाणी सांगतो. आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा, आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही. मी लेचा पेचा नाहीये, मी लढणारा कार्यकर्ता आहे.